श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. आज आहे दिवाळी पाडवा आणि दिवाळी पाडव्याचा ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर जो दिवाळी पाडव्याचा ब्लॉग होता तो दोन पार्टमध्ये अपलोड करेन, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर सुरुवात होती आहे पहाटेच्या 5 वाजता. दिवाळी पाडव्यासाठी शॉपची पूजा करायची होती, त्यामुळे सुंदर अशी नारायणपेठ पैठणी नेसून मी आणि आयुष चाललो होतो शॉपमध्ये. गौरांसाठी मम्मीने आणलेल्या साड्यांपैकी ही एक साडी आहे नारायणपेठ पैठणी. एक आईंसाठी दिलेली आणि एक मी नेसलेली आहे. तर ब्लाऊजही खूप सुंदर होता आणि साडीही खूप छान दिसत होती. त्यानंतर ना शॉपवरती आलो. रात्री झाडून पुसून वगैरे सगळं केलं होतं, पण वरच्यावरती हात फिरवून घेतला आणि पारसं काढून घेतलं. तोपर्यंत त्यांनी पूजा मांडण्याची तयारी केली होती. त्यांच्या हाताने पूजा चालली होती तोपर्यंत झाडून पुसून घेऊन मला रांगोळी वगैरे काढायची होती बाहेर अंगणामध्ये. आमच्या इकडे शॉपमध्ये, दुकानामध्ये ना वहीपूजन किंवा पाडव्या दिवशी असं लक्ष्मीपूजन केलं जातं. त्याच पद्धतीने इकडं आम्ही लक्ष्मीपूजन करत होतो. दरवर्षी नित्यनियमाने अशी पूजा वगैरे मांडणी वगैरे केली जाते, पण आम्ही वहीपूजन वगैरे काही करत नाही आणि ब्राह्मण वगैरेही बोलवत नाही. आम्ही घरच्या घरी सगळं करत असतो. बाकीच्या ठिकाणी दुकानामध्ये, शॉपमध्ये ब्राह्मणाच्या हाताने पूजा केली जाते. त्याचबरोबर ती आज नवीन वर्षाची सुरुवात म्हटलं, त्यामुळे शॉपमध्ये असं कलशपूजन वगैरे करावं, त्यामुळं मग आम्ही दोघं दरवर्षीप्रमाणे पूजा करायला आलेलो होतो. त्याचबरोबर आमच्या सोबत आयुष्यही होता. दादा गाडीवर गेलेले होते आणि आई झोपलेल्या होत्या, म्हणून त्यांना काही उठवलं नाही. आणि पाडव्याचं पूजन आमच्या इकडे पहाटे पहाटेच केलं जातं, त्याच्यामुळं मग आम्ही सकाळ सकाळी लवकर आलेलो. सगळं आवरे करेपर्यंत 6-6:30 वाजून गेले, ते उजाडायला चालू झालं होतं. त्यामुळं मग बाहेरही रांगोळी काढायला सुरुवात केली होती मी. शॉपचा जो ओटा होता त्याच्यावरती अगोदरतीच मी रांगोळी काढून गेले होते आदल्याच दिवशी. फक्त खाली जो रोड आहे तिथे रांगोळी काढणं बाकी होतं. सकाळी अजून गाड्या वगैरे येणं चालू नव्हतं, त्याच्यामुळं आरामात मला रांगोळी वगैरे काढता आली. रांगोळी काढताना ना माझ्याकडं कलर अपुरे पडले, जे गेल्या वर्षीचे होते ते, आणि आता मी फक्त 2-3 कलर आणले होते शिल्लक त्याच्यामुळं, पण तेही कलर मला कमी पडले, कारण की आदल्या दिवशी पण मी रांगोळी काढून घेतली होती. जेवढी आहे तेवढ्या रांगोळीमध्ये ॲडजस्टमेंट केली आणि साधी सिंपल असं बाहेर रोडला रांगोळी काढून घेतली, डेकोरेट केलं थोडंसं कलरनी.
रांगोळीमुळे अंगण अजून सुशोभित दिसतं, त्यामुळे इतकी कलर वगैरे भरून रांगोळी काढायचा अट्टहास होता माझा. आणि फुल मेकअप वगैरे साडी वगैरेमध्ये मी पहिल्यांदाच एवढं, पहिल्यांदा नाही दरवर्षीच मी रांगोळी वगैरे काढत असते, पण यावर्षी आहे ना खूप जास्त गरम होत होतं आणि त्याच्यामध्ये केस माझे मोकळेच होते, आंबाडा वगैरे काहीच घातलेला नव्हता. आणि गजरेही आणले होते लक्ष्मीपूजनला सासऱ्यांनी माझ्या, पण त्यांनी ते फ्रीजमध्ये वरती बर्फाच्या ह्याच्यात ठेवल्यामुळे ना ते एकदम खराब होऊन गेले. त्याच्यामुळे मग पाडव्याच्या दिवशी काही गजरे भेटले नाही. तर बाहेरच्या साईडने अशी आणि वरती अशी रांगोळी काढून घेतली होती मी. रांगोळी वगैरे काढून आतमध्ये आले आणि आतमध्ये ह्यांची पूजा वगैरे चालू होती. तोपर्यंत म्हटलं चला तुम्हाला एक झलक दाखवूयात शॉपमध्ये काय काय मी डेकोरेट केलेलं आहे. आज मी खूप जास्त अशी तयार वगैरे नव्हते झाले, काठापदराची साडी होती त्याच्यामुळे नथ वगैरे घातलेली होती. एका साईडला त्यांची पूजा वगैरे सगळं करून झालं, नैवेद्य वगैरे दाखवून झालं, त्यानंतर ना आरती वगैरेची तयारी झाली होती. जे खाली हातरलेलं बेडशीट आहे ना ते नवीन आहे आणि ते डीमार्टमधनं घेतलं होतं. दरवर्षी पण आम्ही नवीनच आणतो आणि डीमार्टमधूनच घेतो, कारण की ते नवीन दरवर्षी आणलं की मग परत वापरण्यातही होतं, यूजही होतं शॉपमध्ये. त्याच्यामुळं मग नवीन बेडशीट पूजेसाठी पण वापरायला लागतं, त्याच्यामुळे नवीनच आणतो. छान अशी यथासांग पूजा केली, आरती केली, धूपदीपही उजळला आणि रांगोळी वगैरेही काढून झाली होती. आरती झाल्याच्या नंतर मीही देवीची पूजा वगैरे करून घेतली, हळदी कुंकू वाहून घेतलं, नमस्कार केला देवीला, कारण की जे मी काम करते, जे माझा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये मला यश दे म्हणून देवीकडे प्रार्थना केली. आता पुढे मी तुम्हाला पूर्ण पूजेची मांडणी दाखवते. मस्त असे पिवळ्या कलरच्या दिव्यांमध्ये त्यांनी पणत्या ठेवलेल्या होत्या आणि त्याचबरोबर ती दोन्हीकडे दोन समया लावून असं धान्याने भरलेले गडवे ठेवलेले होते, त्याला फुलं वगैरे वाहिलेली होती. आयुषने देवीला मस्त अशी वेणी वगैरे केलेली होती. आता मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये पार्लरची टूर देते आहे. ह्याच्या अगोदरही टूरचा व्हिडिओ अपलोड केला होता, कोणी जर पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर इकडं मस्त असे तोरण लावलं होतं जे की शेवाळवाडीतून घेतलं होतं रोडवरून. दुसरीकडे ह्या फुलांच्या लड्या लावलेल्या, शुभ दीपावली लिहिलेलं लक्ष्मीचं चित्र होतं महालक्ष्मी देवीचं. त्याचबरोबर ती असे फुलांच्या लड्या होत्या जे आर्टिफिशियल आहेत, त्या सगळीकडे लावून घेतलेल्या. अशा पणत्या आणलेल्या त्याही लावून घेतलेल्या होत्या. छोटे छोटे आकाशकंदील होते तेही लावून घेतलेले होते. आणि म्हणजे मेन म्हणजे दिवाळीमध्ये सगळ्या शॉपला लायटिंग वगैरे केलेली असते. आम्ही शॉपला लायटिंग वगैरे काही केलेलं नाही आहे, सिम्पल असं ठेवलेलं, पण आतमध्ये छान असं डेकोरेशन केलं होतं. पूजा झाल्याच्या नंतर ना मग दारापुढे थोडेसे फटाकडे वाजवले.
तिकडे लहान थोडं पुढं सगळं आतमध्ये येईन उडून. पाडव्याच्या दिवशी पावसाने थोडीशी उघड घेतल्यामुळे आयुषलाही फटाकडे वाजवता आली. मला काही जास्त आवाजाची फटाकडे आवडत नाही, त्याच्यामुळे मी काही वाजवली नाही. मला पावसाळा वगैरे चक्री वगैरेच वाजवायला आवडतं. तर शॉपमधल्या पूजेच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. पुढचा पाडव्याचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये पाहायला भेटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.